नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणीची अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर बघा, नवीन मोठा आदेश जो आहे तो लाडक्या बहिणींसाठी देण्यात आलेला आहे. आता नवीन मोठा आदेश काय, नवीन माहिती काय ते आपण पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाची माहिती, सर्वात मोठी बातमी या ठिकाणी जानेवारीच्या हप्त्यासंदर्भात असणार आहे. बघा, जानेवारीचा जो हप्ता आहे ज्याची तुम्ही भरपूर दिवसांपासून वाट पाहताय, तर त्या जानेवारीचा जो हप्ता आहे त्याच्या संदर्भाची सर्वात मोठी अपडेट आपण पाहणार आहोत. बघा, जानेवारीचा हप्ता पैसे वाटप नवीन तारीख या ठिकाणी आलेली आहे, नवीन तारीख समोर आलेली आहे. आता ही नवीन तारीख काय, कोणत्या तारखेला तुम्हाला आता पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी मिळणार आहेत ते आपण पाहणार आहोत. भरपूर दिवसांपासून तुम्ही वाट पाहतायत नवीन नवीन वर्षामध्ये जो हप्ता आहे तुमचा जानेवारीचा हप्ता तो त्या ठिकाणी लवकर मिळेल असं तुम्हाला वाटत होतं, परंतु आता तो कोणत्या दिवशी मिळेल ते आपण पाहणार आहोत. तारीखच तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी, सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्यासोबतच बघा, हे सहा नियम जे आहेत ते तुम्हाला पाळावे लागतील तरच तुमचं जे पैसे त्या ठिकाणी मिळणार आहेत. आता हे सहा नियम कोणते आहेत ते तर अतिशय महत्त्वाचे आहेत. हे सहा नियम जर तुम्ही त्या ठिकाणी पाळत नसाल, सहा नियमांमध्ये तुम्ही बसत नसाल तर तुमचे पैसे तर आता तुम्ही विसराच. त्या ठिकाणी पैसे बंद झाले म्हणजे तुमचे काय पंधराशे तर गेलेच गेले, सोबतच एकवीसशे पण गेलेत, म्हणजे एकवीसशे गेलेच गेले, पंधराशे पण तुमचे जाणार आहेत. तर याची संपूर्ण माहिती आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. नवीन मोठा आदेश या ठिकाणी आहे, सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे हा व्हिडिओ. सर्वात अगोदर सर्व महिलांना विनंती आहे, लगेच सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पाठवून द्या आणि व्हॉट्सॲपला पण शेअर करा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे. ज्या महिलांना याची माहिती नाही त्यांच्यापर्यंत तुम्हाला ही माहिती पोहोचवायची. सहा नियम कोणते आहेत, सहा गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला पाळायच्या आहेत. कोणत्या सहा गोष्टी ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेवटपर्यंत पाहिला नाही पाहिला त्यामध्ये माझं नुकसान नाही, परंतु तुमचं नुकसान निश्चितच होणार आहे. तर त्याची पण माहिती आपण समजून घेणार आहोत. तर बघा, आता सर्वात अगोदर नवीन मोठा आदेश, जानेवारीच्या हप्त्याचे पैशाची जी काही वाटप नवीन तारीख आहे ते आपण पाहणारच आहोत. त्या अगोदर जे काही सहा नियम आहेत, मी तुम्हाला सुरुवातीला सहा नियम सांगतो. कोणते सहा नियम आहेत जे तुम्ही पाळायचे आहेत, जर ते तुम्ही पाळले नाही तर तुमचे पैसे बंद होणार आहेत. आता बघा, मी मा माझं काम त्या ठिकाणी करत असतो, तुम्हाला माहिती द्यायचं, परंतु तुमचं माहिती घेणं न घेणं हे तुमच्यावर डिपेंड आहे. जर तुम्ही तुमच्यापर्यंत ती माहिती येत नाही म्हणजेच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही. चॅनलला जर सबस्क्राईब असेल तर त्या सर्व महिलांपर्यंत आपली माहिती पोहोचतेच. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करणं फ्रीमध्ये आहे, कुठलाही एकही रुपया आपण घेत नाही सबस्क्राईब करण्यासाठी. लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर आता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत, थोडाही वेळ वाया न घालवता. तर बघा, संपूर्ण माहिती पाहत आहोत आपण.
लाडकी बहीण योजना हा ही महायुती सरकारची एक सर्वात लाडकी योजना म्हणून ओळखली जाते. सर्वात फेमस योजना आहे महायुती सरकारची. पात्र असलेल्या लाडक्या बहिणींना जुलैपासून प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. तर मार्चपासून ही रक्कम एकवीसशे रुपये पण होणार आहे. एकवीसशे रुपये पण रक्कम तुमची होणार आहे, म्हणजेच पंधराशे रुपयांवर सहाशे रुपयांची वाढ होणार आहे. आता ही सहाशे रुपयांची वाढ कोणकोणत्या महिलांना पाहिजे, एकवीसशे रुपये कोणाला कोणाला पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. एकवीसशे रुपये सर्व महिलांनी लिहून पाठवा. या संदर्भात बजेटमध्ये विशेष तरतूद केली जाणार आहे. बघा, विशेष तरतूद केली जाणार असल्याची माहिती मिळाली. बजेट जो सादर होत असतो, अर्थसंकल्प असतो महाराष्ट्र राज्याचा, तर त्या अर्थसंकल्पामध्ये विशेष तरतूद केली जाणार असल्याची माहिती मिळालेली आहे. आणि ही माहिती पण तुम्हाला सर्वात अगोदर आपला चॅनल पी ए Pravin Ahire चॅनलवर तुम्हाला मिळते. कुठेही चेक करा तुम्ही, सर्वात अगोदर सांगतोय बजेटमध्ये तरतूद केली जाणार असल्याची माहिती आपल्याला मिळाली. सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळते. तुम्ही जर दोन दोन हजार शंभर रुपये म्हणजेच एकवीसशे रुपये खात्यावर येण्याचं स्वप्न पाहत असाल तर ते आता विसराच, एकवीसशे येणारच नाही, त्यासोबतच पंधराशे पण तुम्हाला विसरायचे आहे. आता का, त्याचं काय कारण आहे ते पण आपण समजून घेणार आहोत. बघा, लाडकी बहीण योजनेचे निकष कठोर करण्यात आले आहेत. काही ठिकाणी जिथे तक्रारी आल्या आहेत तिथे अर्ज कागदपत्रांची फेरतपासणी केली जात आहे. त्यामुळे अनेक महिलांचे अर्ज बाद होण्याची शक्यता आहे. लातूर, गडचिरोली, धुळे जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये तक्रारी नोंदवण्यात आल्याने महिलांचे अर्ज पुन्हा पडताळून पाहिले जात आहेत. पुणे, पिंपरी चिंचवडसह काही जिल्ह्यांमध्ये दहा हजारांहून अधिक अर्ज आधीच बाद झालेत. त्यामुळे आता आणखी काही अर्ज बाद होण्याची शक्यता आहे. अर्ज बाद झालेल्या महिलांना एकवीसशे तर काय पंधराशे रुपये देखील मिळणार नाहीत. शिवाय जेवढे पैसे तुम्ही सरकारला फसवून घेतले ते रिटर्न देखील करावे लागणार आहेत अशी माहिती आहे. हे रिटर्न वगैरे काही होणार नाहीत. ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता अजूनही आला नाही त्यांच्यासाठी विशेष करून धोक्याची घंटा आहे. त्यांच्या अर्जात काहीतरी गडबड असल्याने त्यांना पैसे मिळण्यासाठी उशीर होत आहे. मकर संक्रांतीपर्यंत सातवा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होईल अशी चर्चा आहे. बघा, मकर संक्रांतीपर्यंत सातवा हप्ता म्हणजे जानेवारीचा हप्ता जमा होईल अशी चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतंय, मकर संक्रांतीच्या आधीच सरकारने पैसे द्यायला पाहिजे का? तुम्हाला वाटत असेल संक्रांतीच्या आधीच पैसे पाहिजे तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. ठीक आहे, संक्रांतीच्या आधीच पैसे पाहिजेत म्हणून बघा अशी चर्चा त्या ठिकाणी सुरू आहे. मात्र तुम्ही या निकषात बसत नसाल तर तुमच्याही खात्यावर पैसे येणार नाहीत. कोणते निकष, ते सहा निकष मी तुम्हाला सांगतोय. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये काही निकष आहेत तर सहा निकष, सहा नियम मी तुम्हाला सांगतोय. आता या सहा नियमांना तुमचं पा या सहा नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे तरच तुम्हाला पैसे येतील, नाहीतर एकवीसशे रुपये सोडाच पण पंधराशे पण तुमचे जे येत होते ते पण बंद होऊन जातील. तर काय माहिती बघा, पहिला आणि महत्त्वाचा निकष आहे, पहिलं नियम, कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त नसावं. तुमचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे का नाही ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. दुसरा नियम आहे, Aadhaar card, mobile card, mobile नंबरशी लिंक असावं, दोन्ही बँक खात्याशी लिंक असावं. बघा, आधार कार्ड तुमचं जे आहे ते आधार कार्ड त्या ठिकाणी बँक अकाउंटला तुमचं लिंक असायला पाहिजे. हे दुसरा नियम आहे. जर तुमचं लिंक नसेल तर तुमचे पैसेच बंद होतील, पैसेच येणार नाही. ठीक आहे, हा दुसरा नियम आहे. तुमचं लिंक आहे का ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तिसरं, लाभ घेणारी महिला जर लग्न होऊन महाराष्ट्राबाहेर गेली तर तिचा अर्ज बाद होणार. जर समजा लाभ घेणारी महिला महाराष्ट्राबाहेर गेली तर तिचा अर्ज बाद होणार आहे. तुम्ही महाराष्ट्रातच राहतात का ते पण तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. चौथा आणि महत्त्वाचा नियम बघा, चौथा नियम, कुटुंबात चारचाकी वाहन असेल तर या महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे का, मग त्यामध्ये कार आली, पिकअप वगैरे, त्यामध्ये छोटा हत्ती, अशा पद्धतीने वेगवेगळ्या गाड्या आपण त्या ठिकाणी पाहत असतो, बोलेरो. तर त्या तुमच्याकडे गाड्या आहेत का, कार आहे का, ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. पुढे बघा, या योजनेचा लाभ घेणारी महिला इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेत नसावी. बघा, या योजनेचा म्हणजेच लाडकी बहीण योजनेचाच तुम्ही लाभ घेतात ना, इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेतायत का ते पण तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. आणि सर्वात शेवटचं म्हणजे बघा सहा नंबर, पी एम किसान सन्मान योजना आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ कोणी घेत असेल तर लाभ मिळणार नाही. तुम्ही पण पी एम किसान योजनेचा लाभ घेतात का, नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतात का, ते पण तुम्हाला सांगायचं आहे. जर तुम्ही घेत नसाल तर कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी नाही लिहून पाठवायचे. ठीक आहे, आता झाले सहा निकष, मी तुम्हाला संपूर्ण माहिती पण समजून सांगितली. आता राहिली विषय जानेवारीच्या हप्त्याची नवीन तारीख, ते आपण आता ह्या ठिकाणी पाहूया. जानेवारीचा जो हप्ता आहे ज्याची तुम्ही वाट पाहत आहेत जानेवारीच्या हप्त्याची, तर त्याची नवीन तारीख काय आलेली, नवीन तारीख, तर ती तारीख पण आपण ह्या ठिकाणी पाहूया. बघा, जानेवारीचा हप्ता सर्व महिलांची इच्छा पण होती, इच्छा होती की संक्रांतीच्या अगोदर सरकारने दिलं पाहिजे, संक्रांतीच्या अगोदर सरकारने पैसे जे ते त्या ठिकाणी दिले पाहिजेत, अशी सर्व महिलांची इच्छा होती, कारण सण पण चांगला झाला असता. परंतु संक्रांतीच्या अगोदर म्हणजेच आत्तापर्यंत ज्यावेळेस मी व्हिडिओ बनवतोय तोपर्यंत तरी पैसे अजून आलेले नाही आहेत. ठीक आहे, तोपर्यंत तरी पैसे अजून आलेले नाही आहेत. मग आता जानेवारीच्या हप्त्याची नवीन तारीख काय असणार दादा? भरपूर महिला विचारतील नवीन तारीख काय असणार, मग आता पैसे तर काय आले नाही सरकार संक्रांतीच्या अगोदर, मग नवीन तारीख काय असेल तर ती तारीख पण मी तुम्हाला सांगतो. तर लगेच आपण ती तारीख पण पाहून घेऊया, म्हणजेच तुमची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी क्लिअर होईल. आता जे सहा निकष मी तुम्हाला सांगितले त्यामध्ये तुम्ही बसतात की नाही ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. कारण बघा, ज्या महिला या निकषांमध्ये बसत नसतील तर त्यांचे पैसे तर बंद होणारच आहेत. ठीक आहे, आता ते केव्हा बंद होतील ते काय आपल्याला सांगता येत नाही, परंतु कोणत्याही हप्त्यापासून तुमचे पैसे जे आहेत त्या ठिकाणी बंद होऊ शकतात. जर तशी काही माहिती माझ्याकडे आली तर मी तुम्हाला ती देणारच आहे. तर आता दादा नवीन तारीख काय असेल जानेवारीच्या हप्त्याची ती तुम्हाला सांगतो. बघा, तर बघा संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, सोलापूर सोलापूरला आलेली बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सद्यस्थितीत म्हणजेच लेटेस्ट बातमी बरं का, लेटेस्ट सद्यस्थितीत चालूला दोन कोटी एकोणसाठ लाख महिला पात्र आहेत. सध्याला दोन कोटी एकोणसाठ लाख महिला पात्र आहेत. म्हणजेच जो सरकारने आकडा ठेवला होता अडीच कोटीचा, त्यापेक्षा जर आपण पाहिलं तर नऊ लाख महिला जास्तच्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यामध्ये बघा सप्टेंबरमध्ये आणि ऑक्टोबरमध्ये, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जवळपास बारा ते पंधरा लाख महिलांनी अर्ज केले, त्या अर्ज अजून तपासलेले नाहीत. त्या महिलांच्या अर्जांची संख्या याच्याने ही जी काही संख्या आहे ती खूप त्या ठिकाणी वाढणार आहे. आणि अजून अर्ज बंद आहेत, जर अर्ज सुरू राहिले असते तर तीन कोटींपर्यंत ही संख्या गेली असती लाडकी बहीण योजनेची. त्यामुळे अर्जांची जी तपासणी ती होण्याचे चान्सेस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, ज्या ठिकाणी तक्रारी आलेल्या आहेत त्या ठिकाणी. ठीक आहे, आता ज्या महिला पात्र आहेत त्या महिलांना पैसे मिळतील. आता बघा दोन कोटी एकोणसाठ लाख महिला पात्र आहेत, तर त्यांना जानेवारी महिन्याचा हप्ता, जानेवारी महिन्याचा जो लाभ आहे तो वीस तारखेनंतर मिळणार आहे. बघा वीस तारखेनंतर जानेवारी महिन्याचा लाभ मिळणार आहे. तुम्ही त्या ठिकाणी नवीन तारीख पाहत असाल, दादा नवीन तारीख काय आहे, नवीन तारीख कोणती आहे, जानेवारीची नवीन तारीख काय आलेली आहे, आम्हाला पैसे कधी मिळतील जानेवारीचे, तर एक मी तुम्हाला तारीख सांगतोय, वीस तारखेनंतर ह्या ठिकाणी सांगितलेले. ठीक आहे, अजून ऑफिशियली जे महिला व बालविकास मंत्री आहेत अदितीजी तटकरे त्यांनी पण सांगितलं नाही. त्यासोबतच महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्यासोबतच उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदेसाहेब यांनी पण त्या ठिकाणी क्लिअर केलेलं नाही कोणत्या दिवशी तुमच्या अकाउंटला पैसे येतील म्हणून. ठीक आहे, परंतु तरी पण एक त्या ठिकाणी वीस तारखेनंतर तुमचा जो हप्ता आहे जानेवारीचा हप्ता तो मिळणार असल्याची बातमी आपल्याला मिळाली आहे. लाडक्या बहिणींच्या अर्जांची सरसकट पडताळणी होणार नसून ज्या जिल्ह्यातून तक्रार येईल त्याच मुद्द्यांवर तेथील अर्जांची पडताळणी होईल असे महिला व बालविकास विभागाने स्पष्ट केले. बघा सरसकट पडताळणी होणार नाहीये, ज्या जिल्ह्यामधून तक्रार येईल, ज्या मुद्द्यावर तक्रार येईल तेथीलच त्या ठिकाणी तपासणी होणार आहे सर्व महिलांची. ठीक आहे, आणि जानेवारीचा जो हप्ता आहे तो वीस तारखेनंतर येणार आहे. म्हणजेच काय तर वीस जानेवारीनंतर तुमचे पैसे त्या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात होऊ शकते. ठीक आहे, आता कशी माहिती आहे, काय अपडेट आहे, नवीन जर काही अपडेट आली लाडकी बहीण योजनेची तर ती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायलाच मिळणार आहे. त्यामुळे सर्व महिलांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशाच पद्धतीच्या नवनवीन अपडेटसाठी. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.